गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update सोळा मे दोन हजार चोवीस. भीमा नदीमध्ये उजनी धरणातून जे पाणी सोडले जाते सहा हजार क्युसेकने, ते पाणी आता पंढरपूरमधून पुढं त्याचा प्रवास सुरू झालेला आहे आणि पुढच्या पाच सहा दिवसामध्ये हे धर हे पाणी जे आहे ते सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यामध्ये पोहोचेल. दहा मे पासून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती आणि आता सोळा मे म्हणजे जवळपास सहा दिवसांनी हे पाणी पंढरपूरमध्ये पोहोचलं. दहा मे रोजी धरण चव्वेचाळीस पॉईंट एकोणसत्तर वजा स्थितीमध्ये होतं, तर आज सोळा मे रोजी ते वजा एकावन्न पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे जवळपास बावन्न टक्के वजा बावन्न टक्के असं म्हणजे आठ टक्के पाणी हे आता उजनी धरणातलं कमी झालेलं आहे. अद्यापही उजनी धरणातून सहा हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. अजून ती चार पाच दिवस सुरू राहणार आहे. तोपर्यंत धरण वजा साठी गाठेल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा पस्तीस पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी इतका आहे आणि मृतसाठ्यातील सत्तावीस पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाण्याचा यंदा वापर झालेला आहे. जानेवारीच्या अखेरीसच धरण मृतसाठ्यामध्ये गेलं होतं आणि आता धरणाची स्थिती वजा एकावन्न पॉईंट नव्याण्णव म्हणजे वजा बावन्न टक्के अशी आहे. आणि उजनीतून सोडलेलं पाणी हे पंढरपूर पास करून पुढे गेलेलं आहे. यंदा पाण्याचा जो प्रवास आहे थोडा संथ गतीनं सुरू आहे. पात्रामध्ये असणारे खड्डे, तीव्र उष्णता आणि कोरडं पात्र जे पडलं होतं बऱ्याच ठिकाणी, त्यामुळं उजनीच्या पाण्याचा प्रवास भीमा नदीमध्ये संथ गतीनं सुरू आहे. मागील चोवीस तासामध्ये सात पॉईंट बत्तीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट एकाहत्तर दशलक्ष घनमीटर पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. मागील चार पाच दिवसामध्ये उजनी प्रकल्पावर अवकाळी पावसाची नोंद आहे. तो एकूण तीन चार दिवसातला पाऊस हा अकरा मिलीमीटर इतका आहे. म्हणजे दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यापासून ते पंधरा मे पर्यंत चारशे शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद उजनी प्रकल्पावर झालेली आहे.